नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय टॉप न्यूज मराठी. भारत पाकिस्तान ताण तणाव टेन्शन वाढलेला आहे. भारत पाकिस्तानवर कधी हल्ला करणार याच्याच प्रतीक्षेमध्ये सगळे भारतीय आहेत. शिवाय पाकिस्तानला देखील अक्षरशः झोप येत नाहीये की आज रात्री, उद्या सकाळी भारत कधी आपल्यावर हल्ला करू शकतं. आणि अशा परिस्थितीमध्ये भारताचा हल्ला परतून लावण्यासाठी पाकिस्तान काही ना काहीतरी धावपळ करायचा प्रयत्नात आहे. मग कुठेतरी सगळे एकत्र येऊन काहीतरी वेगळं करायचंय किंवा मग यू एन एस सी कडे धावाधाव करायची आहे, म्हणजेच राष्ट्रीय सुरक्षा परिषदेकडे जाऊन आपण आपलं म्हणणं मांडूयात, जेणेकरून आंतरराष्ट्रीय दबाव भारतावर तयार करता येईल, निर्माण करता येईल. या सगळ्या प्रकरणामध्ये मी आज तुम्हाला किंवा आजपासूनच यापुढं मी मुळातच भारताविषयी पाकिस्तान नेमकं काय म्हणतंय, काय लिहितंय हे तुम्हाला सांगणार आहे. कारण की आपल्याला भारतातली जी दैनिक आहेत, न्यूज पेपर्स आहेत, ते आपल्याला सहजरित्या वाचता येतात. त्यामध्ये the Indian express असेल, टाइम्स ऑफ इंडिया असेल, the Hindustan times असेल, अशी विविध वृत्तपत्र आपण आंतरराष्ट्रीय वृत्तपत्र ज्यांना म्हणतो ते आपण वाचतो. पण पाकिस्तानमध्ये डॉन असेल किंवा the nation असेल, या वृत्तपत्रांमधून नेमकं भारताविषयी काय लेखन केलं जातं हे देखील आता आपल्याला माहीत होणं गरजेचं आहे. आणि जसजसं आता या सगळ्या भारत आणि पाकिस्तानच्या तणावाच्या सगळ्या भूमिका वाढत जातील किंवा भविष्यात भारत पाकिस्तानवर हल्ला करेल त्यावेळी पाकिस्तान भारताविषयी नेमकं काय म्हणतंय, काय लिहितंय हे देखील आपल्याला माहीत होणं गरजेचं आहे. आणि याच दृष्टिकोनातून मी आजपासून एक नवीन सदर तुमच्या सगळ्या प्रेक्षकांसाठी घेऊन येतोय. अर्थातच याचं नाव आहे पाकचे नापाक बोल. म्हणजे पाक अर्थात पवित्र आणि नापाक म्हणजे अपवित्र. डर्टी टॉक्स म्हणजे Paks Dirty Talks या नावानं मी हे सदर घेणार आहे आणि हे लाईव्ह असणार आहे. आणि यामध्ये प्रत्यक्षात रोज दिवसभरात पाकिस्तानचा मीडिया आपल्याविषयी काय लिहितोय, काय प्रसिद्ध करतोय हे मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. आज पाच मे रोजी पाकिस्तानच्या डॉन आणि the nation या वृत्तपत्रांमध्ये नेमकं काय छापून आलंय, काय प्रसिद्ध झालंय, भारताविषयी त्यांनी काय म्हटलंय याच्याच सविस्तर घडामोडी मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. अर्थातच मगाशीच म्हटल्याप्रमाणे या सदराचं नाव आहे पाकचे नापाक बोल. आणि आज नेमकं डॉन आणि the nation या वृत्तपत्रांमध्ये काय छापून आलंय, त्याचे मथळे काय होते, त्याच्या हेडलाईन्स काय होत्या, तिथले एडिटोरियल काय सांगतं याविषयी आपण चर्चा करणार आहोत. अर्थातच आजचं माझं लाईव्हच आहे, भारताला प्रत्युत्तर देऊ पाकच्या नेत्यांची प्रतिज्ञा.
म्हणजे विचार करा, आता सगळे सर्व पक्षीय नेते पाकिस्तानचे एकत्र आलेत आणि भारताला प्रत्युत्तर दे-, देण्यासाठी, जर उद्या भारतानं प्रत्युत्तर म्हणजे आम्हाला जर आमच्यावर हल्ला केला तर आम्ही त्याला प्रत्युत्तर देऊ, अशी जणू शपथच या पाकिस्तानच्या सर्व पक्षीय नेत्यांनी घेतलेली आहे, प्रतिज्ञा केलेली आहे. नेमकं काय म्हणतायत हे मी तुम्हाला सांगणार आहे. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेकडं पाकिस्ताननं आपली धावाधाव सुरू केलेली आहे आंतरराष्ट्रीय दबाव भारतावर आणण्यासाठी, आणि त्यासाठी आजच नेमकी बैठक होणार आहे. शिवाय खैबर पख्तूनख्वा नावाचा जो प्रांत आहे, पाकिस्तानमध्ये जे चार प्रांत आहेत, सिंध असेल, पंजाब असेल, बलुचिस्तान आणि खैबर पख्तूनख्वा, यापैकी तीन प्रांतांमध्ये तर पाकिस्तानमध्ये अक्षरशः त्या ठिकाणी दहशत चं वातावरण आहे. कधी पाकिस्तानचे तीन तुकडे होतील हे सांगता येणार नाही. अशा परिस्थितीत खैबर पख्तूनख्वामधले एक धर्मोपदेशक ज्यांनी स्पष्टपणे उल्लेख केलाय की उद्या जर भारतीय सैन्याने पाकिस्तानवर हल्ला केला तर आम्ही भारतीय सैन्याच्या बाजूनं उभं राहू, आम्ही भारतीय सैन्याला साथ देऊ असं म्हटलंय. आणि तिकडे पाकिस्तानच्या मदतीसाठी तुर्कस्तान आता पुढे आलेला आहे. तुर्कस्तानचं एक जहाज कराचीमध्ये दाखल देखील झालेलं आहे. या सगळ्या गोष्टींची माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. अर्थात पहिला विषय जो आहे तो म्हणजे पाकिस्तानची प्रतिज्ञा. काय प्रतिज्ञा आहे आणि कधी घेतली गेली या संदर्भात आपण बोलूयात. बावीस एप्रिलला पहलगाम येथे दहशतवाद्यांचा हल्ला झाला, त्या पार्श्वभूमीवर रविवारी म्हणजे काल सर्वपक्षीय नेत्यांची पाकिस्तानमध्ये बैठक झाली. यावेळी लष्कराचे अधिकारी देखील उपस्थित होते. त्यांनी नेमकी आत्ताची सद्य परिस्थिती काय आहे, तणावाची परिस्थिती कशी आहे याची माहिती सगळ्या नेत्यांना दिली. पण विशेष म्हणजे या सर्वपक्षीय नेत्यांमध्ये एक नेता नव्हता, अर्थात तो नेता तुरुंगात आहे म्हणजे इम्रान खान, त्यामुळे त्याचा पक्ष देखील सहभागी झाला नाही, ज्याचं नाव आहे तहरीक ए इन्साफ म्हणजेच पीटीआय. म्हणजे हा एकमेव पक्ष वगळता सगळे पक्ष यावेळी हजर होते. या सगळ्या पक्षांनी एक अशी प्रतिज्ञा घेतली आहे की जर भारतानं उद्या पाकिस्तानवर हल्ला करण्याचा दुस्साहस केलं तर आम्ही जोरदार प्रत्युत्तर देऊ, अशी प्रतिज्ञाच या सगळ्यांनी घेतली आहे. आता या ठिकाणी नेमकं काय घडलं या बैठकीमध्ये हे मी तुम्हाला सांगणार आहे. इंटर सर्व्हिसेस पब्लिक रिलेशन्स, ज्याला आपण I S P R असं म्हणतो, त्याचे महासंचालक लेफ्टनंट जनरल अहमद शरीफ चौधरी आणि माहिती मंत्री अत्ताउल्लाह तरार यांनी एक इन कॅमेरा ब्रीफिंग दिलं आणि या ब्रीफिंगमध्ये मुख्य विरोधी पक्ष पीटीआय मात्र त्या ठिकाणी उपस्थित नव्हता. काय म्हटलं यांनी? राजकीय सगळ्या पक्षांना ही माहिती लष्करी अधिकाऱ्यांनी दिल्यानंतर त्यांनी एक मत केलं, एकमत झालं की प्रादेशिक शांतता बिघडवण्याचा भारत कोणताही प्रयत्न जर करत असेल तर तो प्रयत्न हाणून पाडण्यासाठी ते सशस्त्र दलांच्या पाठीशी उभे राहतील.
संरक्षण मंत्री ख्वाजा आसिफ यांनी पत्रकार परिषदेपूर्वी सांगितलं की भारतासोबतच्या तणावाच्या पार्श्वभूमीवर राजकीय शक्तींकडून अभिप्राय मिळवणं हा या बैठकीचा मुख्य उद्देश होता, असं त्यांनी म्हटलेलं आहे. म्हणजे सगळ्या राजकीय पक्षांनी जर आम्हाला साथ दिली तर आम्ही उद्या भारतानं आपल्यावर हल्ला केला तर तो हल्ला परतवून लावण्याची ताकद आमच्यामध्ये आहे आणि आम्ही त्याला प्रत्युत्तर देऊ, असं उत्तर त्यांनी राजकीय पक्षांना दिलं. यानंतर या बैठकीत पहलगाममध्ये भारतानं आपल्या खोट्या ध्वज ऑपरेशनची तयारी आणि अंमलबजावणी कशी केली याबद्दल माहिती देण्यात आली. थोडक्यात काय म्हटलंय, Another source told that prepared and implemented its false flag operation in Pahalgam. म्हणजे हे भारताचं फॉल्स फ्लॅग ऑपरेशन आहे आणि त्याची तयारी नेमकी कशी आहे याची माहिती या बैठकीत देण्यात आली. भारत जगाला आपला नॅरेटिव्ह विकू शकत नाही, जो काय भारत सेट करू पाहतोय नॅरेटिव्ह, आणि हल्ल्यानंतर पाकिस्तानची भूमिका अधिकाधिक मजबूत झाली. त्यामुळे भारताच्या कोणत्याही प्रकारच्या चुकीच्या कृतीला हाणून पाडण्यासाठी सशस्त्र दलांच्या तयारीची ही माहिती यावेळी देण्यात आली. थोडक्यात या ठिकाणी असं म्हटलंय, the participants were also apprised of the preparedness of the armed forces to foil any kind of misadventure by India. आता यामध्ये सिनेटर आहेत मोहम्मद अब्दुल कादिर यांनी एक भूमिका मांडली आहे. ते असं म्हणाले की भारतानं पहलगाममध्ये हल्ला कसा आणि का केला याबद्दल बैठकीला माहिती देण्यात आली. बघा, म्हणजे तिथले जे सिनेटर आहेत ते असं म्हणतायत की भारतानंच पहलगाममध्ये हल्ला घडवून आणला, तो कसा केला याची पण माहिती त्यांनी दिली. ऍक्च्युली हल्ला कोणी केला हे स्पष्ट अख्ख्या जगाला माहिती आहे. सिनेटर कादिर पुढे म्हणाले, राजकीय नेत्यांना मिळालेल्या माहितीनुसार या कारवाईचा प्राथमिक उद्देश सिंधूचं पाणी आणखी वळवणं, व्यापलेल्या काश्मीरमध्ये आक्रमकता वाढवणं, म्हणजे भारतानं व्यापलेलं असं म्हणतायत ते, आणि अफगाण तालिबानच्या मदतीनं भारतीय दहशतवादाला पांघरून घालणं हा आहे. आता यानंतर व्हिडिओ क्लिप्सच्या मदतीनं पाकिस्तानमध्ये, विशेषतः बलुचिस्तानमध्ये दहशतवादात भारताच्या सहभागाबद्दलची देखील माहिती देण्यात आली. आता बलुचिस्तानमध्ये जो संघर्ष चालला आहे तो काही मुळातच भारत घडवून आणतोय का, पण या ठिकाणी बलुचिस्तानच्या दहशतवादाला भारत खतपाणी घालतोय असं यांनी या ठिकाणी म्हटलेलं आहे. त्यांचं असं वाक्य आहे, with the help of video clips the participants were given briefing about Indian involvement in terrorism in Pakistan, especially Balochistan, he added. म्हणजे बघा, तो अब्दुल कादिर जो सिनेटर आहे त्यांनी असं म्हटलंय की बलुचिस्तानमध्ये जे काही दहशतवादाचं मूळ आहे त्याचं खतपाणी किंवा त्याला खतपाणी भारत घालतोय.
पुढे या ठिकाणी अनेक नेते मंडळी उपस्थित होते. शिवाय यानंतर बावीस एप्रिल रोजी पहलगाम हल्ल्यानंतर दोन्ही अणुशक्ती असलेल्या देशांमधील तणाव वाढलाय. हल्ल्यानंतर लगेचच भारतानं या हल्ल्यात पाकिस्तानचा हात असल्याचा आरोप केलाय. दुसरीकडे पाकिस्ताननं या हल्ल्याला भारताचं फॉल्स फ्लॅग ऑपरेशन म्हटलेलं आहे आणि तटस्थ चौकशीची मागणी देखील या बैठकीमध्ये करण्यात आली. ही झाली सगळ्यात महत्त्वाची हेडलाईन जी पाकिस्तानच्या डॉन आणि the nation या वृत्तपत्रांमध्ये छापून आली होती. आता आणखी महत्त्वाची बातमी यानंतर जी आहे ती देखील मी तुम्हाला ऐकवणार आहे. यामध्ये नेमकं काय म्हटलंय पाकिस्ताननं. पाकिस्तान आता या वाढत्या तणावाला जे काही त्याला सामोरं जावं लागतंय त्यामुळे ते आता थेट संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेकडे पाकिस्तान धाव घेतंय आणि त्याचं दार ठोठावणार आहे. आजच नेमकी त्याची बैठक आहे. यामध्ये पाकिस्तान आणि भारत आता दोघे युद्धाच्या उंबरठ्यावर असताना भारताच्या विरोधात पाकिस्ताननं आपलं म्हणणं मांडण्यासाठी थेट उंबरठा गाठलाय तो यू एन एस सीचा. या तणावामुळं भारतासोबत अलीकडं जी काही बातचीत आहे ती देखील थांबलेली आहे. त्यामुळं आता आमच्या ठिकाणी गंभीर धोका निर्माण झाला असं पाकिस्तानचं म्हणणं आहे. त्यांचं आणखी म्हणणं असं आहे की एकूणच पहलगाम घटनेबद्दल आमचं म्हणणं आम्हाला मांडायचं आहे आणि भारतानं घेतलेल्या सिंधू पाणी कराराच्या निलंबनासारख्या शत्रुत्वपूर्ण कृतीबद्दल जागतिक नेत्यांना आम्हाला माहिती द्यायची आहे. त्यामुळं पाकिस्ताननं केलेल्या राजनैतिक प्रयत्नांच्या पार्श्वभूमीवर संयुक्त राष्ट्रांकडे जाण्याचा निर्णय घेतलाय. आता ही पण रविवारी मीटिंग झाली आणि त्या रविवारच्या मीटिंगमध्ये शहबाज खान म्हणून शहबाज शरीफ जे त्यांचे प्राईम मिनिस्टर आहेत, पंतप्रधान आहेत, त्यांनी असं म्हटलंय की पंतप्रधान शहबाज शरीफ यांनी त्यांच्या मलेशियन समकक्षांची चर्चा केली आहे. परराष्ट्र मंत्री इशाक दार यांनी मलेशियन तसेच रशियन परराष्ट्र मंत्र्यांशी देखील चर्चा केली आहे. इराणच्या परराष्ट्र मंत्र्यांच्या इस्लामाबादमध्ये आगमनाच्या एक दिवस आधी देखील ही चर्चा झाली. म्हणजे इराण, त्यासोबतच मलेशिया आणि रशियन <coughs> परराष्ट्र मंत्र्यांशी पाकिस्तानच्या नेत्यांनी चर्चा केल्याचं देखील या बाबतीत म्हटलेलं आहे. आणखी एक निवेदन आहे जे परराष्ट्र कार्यालयानं पाकिस्तानच्या दिलेलं आहे. परराष्ट्र मंत्री दार यांनी असं म्हटलंय की संयुक्त राष्ट्रांमधील पाकिस्तानचे स्थायी प्रतिनिधी राजदूत आसिफ इफ्तिखार यांना संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेच्या सत्रासाठी त्वरित पावलं उचलण्याचे आदेश दिले आहेत. पहलगाम हल्ल्यानंतर भारताच्या आक्रमक पावलांमुळे उद्भवलेल्या परिस्थितीवर पाकिस्तान <coughs> बारकाईनं लक्ष ठेवून आहे आणि योग्य वेळी संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेची बैठक बोलावण्याची मागणी देखील करणार आहे. एकंदरीतच आजच ही नेमकी बैठक होणार आहे. आता हे सगळं जे काही पाकिस्ताननं सगळा जो काही घाट घातलेला आहे त्याबद्दल आणखी एक या ठिकाणी निवेदन देण्यात आलंय. पाकिस्ताननं संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेला या प्रदेशातील नवीनतम परिस्थिती तसेच भारताच्या आक्रमक पावले आणि चिथावणीखोर विधानांबद्दल औपचारिकपणे माहिती देण्याचा निर्णय घेतलाय. त्यात असं म्हटलंय की पाकिस्तान भारतानं केलेल्या सिंधू पाणी कराराच्या स्थगितीवर विशेषतः प्रकाश टाकेल. एकंदरीतच आत्ताच्या या सगळ्या मुद्द्यांचा जर विचार केला तर या सगळ्या मुद्द्यांचा तर आज प्रत्यक्षात बैठक या ठिकाणी सुरू होणार आहे आणि या बैठकीमध्ये भारत देखील आपलं म्हणणं मांडणार आहे. केवळ पाकिस्तानलाच म्हणणं मांडण्याचा अधिकार आहे असं काहीही नाही. त्यामुळे भारतासाठी देखील महत्त्वाची भूमिका आहे, ती म्हणजे आजची संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेची बैठक. या ठिकाणी पाकिस्तानला आता प्रचंड मोठ्या प्रमाणावर भीती वाटते, भीतीच्या सावटाखाली पाकिस्तान आहे आणि अशा वेळी त्यांनी संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेचा दरवाजा ठोठावलेला आहे. मुळातच या बैठकीमध्ये भले पाकिस्तान आपलं म्हणणं मांडत असेल तर त्याच्या जोडीला भारत देखील आपली बाजू मांडणार आहे. आणि या बैठकीच्या आधी ग्रीसच्या स्थायी प्रतिनिधींनी पाकिस्तानच्या तुलनेत भारत कैक पटीनं मोठा देश असल्याचं म्हटलेलं आहे, त्यामुळे भारतानं देखील आपली बाजू मांडावी असा आग्रह धरलेला आहे. मुळातच या ठिकाणी संयुक्त राष्ट्रातील ग्रीसचे स्थायी प्रतिनिधी आणि मे महिन्यातील सुरक्षा परिषदेचे अध्यक्ष राजदूत इव्हेंजेलोस सेकेरिस यांनी ही एक माहिती दिली आहे की आम्ही दहशतवादाच्या सर्व रूपांची निंदा करतोय, त्याशिवाय हा जो तणाव वाढतोय त्याची आम्हाला चिंता आहे. पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा आम्ही निषेध केला आहे, ज्यात निरपराध नागरिक मारले गेलेले आहेत. एकंदरीतच काय तर युएनसी मध्ये सहभागी असणारे बहुतांश देश हे भारताच्या बाजूने आहेत, भारतासोबत आहेत, एक चीन सोडल्यास. त्यामुळं पाकिस्तान बिथरलेला आहे आणि बैठकीला आता परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी सर्व देशांच्या सदस्यांसोबत चर्चा केली आहे. पाकिस्तानी बैठकीत काहीही बोलू देत, आम्ही मात्र वास्तव परिस्थिती जगासमोर मांडली आहे असं परराष्ट्र मंत्री जयशंकर यांचं म्हणणं आहे. एकंदरीत आता या U N S C चे सदस्य कोण कोण आहेत तर यामध्ये विटो अधिकारवाले पाच स्थायी सदस्य आहेत, चीन, फ्रान्स, रशिया, ब्रिटन आणि अमेरिका. तर त्याशिवाय परिषदेचे दहा गैरस्थायी सदस्य Algeria, Denmark, Greece, Guyana, Pakistan, Panama, दक्षिण कोरिया, सिएरा सिलोन, स्लोवेनिया आणि सोमालिया हे देश आहेत.
एकूणच काय तर या सगळ्या परिस्थितीमध्ये इकडे संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेची बैठक सुरू आहे, तिकडे पाकिस्ताननी प्रतिज्ञा केलेली आहे की आम्ही भारताला प्रत्युत्तर देऊ. त्याच वेळी पाकिस्तानमधला एक प्रांत जो अशांत आहे, खैबर पख्तूनख्वा, जिथं तालिबान्यांचं राज्य आहे, त्या ठिकाणी एक मोठी बातमी आता समोर येते आणि ती बातमी म्हणजे पाकिस्तानमध्ये अंतर्गत फूट पडली आहे. यामध्ये पाकिस्तानातील खैबर पख्तूनख्वातील एका इस्लामिक धर्मोपदेशकानं मोठं वक्तव्य केलंय. त्यांना असं म्हटलंय, जर भारतानं पाकिस्तानवर हल्ला केला तर आम्ही पश्तून लोक भारतासोबत असल्याचं या ठिकाणी जाहीर करतोय. पश्तून लोक पाक सैन्याविरुद्ध भारतीय सैन्याला साथ देतील असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. तर दुसरीकडं इस्लामाबादच्याच एका लाल मशिदीमधील एका मौलानं मौलानानं देखील एक वक्तव्य केलं. ते देखील एक धक्कादायक वक्तव्य आहे. पाकमध्ये जितका मुस्लिमांचा छळ होतो तितका भारतात होत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. भारतासोबत युद्ध लढायला कोण जाणार आहे असा सवाल या मौलानानं मशिदीमध्ये केला होता. त्यावेळी मशिदीमध्ये उपस्थित असलेल्या एकानंही हात वर केला नाही. हे इस्लामचं युद्ध नाही, त्यामुळं कुणीही हात उंचावले नाहीत असं म्हणत या मौलवीनं पाकिस्तानलाच घरचा आहेर दिलाय. दरम्यान या सगळ्या प्रकरणामध्ये पाकिस्तानला काही देश मदत करतायत, त्यात चीनची छुपी मदत आहेच, पण आता तुर्कस्तान म्हणजे तुर्कीचं एक जहाज कराची बंदरावर येऊन ठेपलेलं आहे. अर्थात पाकिस्ताननं मात्र सद्भावनेपोटी हे जहाज आलंय असा कांगावा केलाय, पण ते खोटं आहे. तुर्कस्ताननी पाकिस्तानला मदत करण्याचं ठरवलंय अशा बातम्या ऑलरेडी आलेल्याच होत्या. एकंदरीतच काय, पाकिस्तान पूर्णपणे बिथरलेला आहे, भीतीच्या सावटाखाली आहे. कधी आपल्यावर हल्ला होऊ शकतो अशी परिस्थिती तिथे उद्भवलेली आहे. म्हणून सर्व पक्ष एकत्र आले, इम्रान खानचा पीटीआय सोडता, आणि या सगळ्यांनी शपथ घेतली की भारतानं जर हल्ला केला तर आपण त्याला प्रत्युत्तर द्यायचं. म्हणजे पाकिस्तानचं लष्कर म्हणजे सैन्य आणि राजकीय पक्ष आता हातात हात घालून एकत्र आलेले आहेत. तरी देखील हे युद्ध टळावं यासाठी आणि भारतावर आंतरराष्ट्रीय दबाव निर्माण व्हावा यासाठी यू एन एस सीचे दरवाजे पाकिस्ताननं ठोठावलेले आहेत. आता या बैठकीत आज नेमकं काय होणार आहे याची माहिती तर आपल्याला लवकर कळेलच, पण महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पाकिस्तान आता पूर्णपणे त्याची घाबरगुंडी उडालेली आहे, कारण भारत प्रत्युत्तर भारत हल्ला करण्याच्या तयारीत आहेच. आता पाकिस्तान त्याला प्रत्युत्तर देण्याची प्रतिज्ञा करतोय, प्रतिज्ञेची भाषा करतोय. हेच पाकचे नापाक बोल आहेत, बाकी काय. म्हणूनच म्हणतोय आजपासून हे सदर मी सुरू करतोय खास तुमच्यासाठी. पाकिस्तानच्या मीडियामध्ये, पाकिस्तानच्या वृत्तपत्रांमध्ये भारताबद्दल काय छापून येतंय, ते भारताबद्दल काय म्हणतात याची इत्थंभूत माहिती मी तुम्हाला या सदरातून पोहोचवणार आहे, ज्याचं नावच आहे, लक्षात ठेवा, विसरू नका, पाकचे नापाक बोल. पाहत रहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बात.